योगेशजी बोबडे साहेब आपलाही सन्मान होतोय. गाड्या सुटल्या.
सुटला या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. लढत चालू झाली. 8 गाड्या आणि 8 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी काही क्षणात जाऊ दे. लढत चालू आहे. लढत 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 झाली. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा फायनलचा फेरा. घ्या कागद आहे, कागद आहे सरांच्याकडे.
हॅलो, पोपट लोखंडे यांना स्टाफ ऑफ स्टेज पाशी उपस्थित राहायचं आहे. पोपट लोखंडे यांना आपणास विनंती आहे, आपल्याला स्टेजवरती उपस्थित राहायचंय. पोपट लोखंडे अण्णा.
फायनलचा फेरा वेळेत सुटतो. आज या ठिकाणी बापूंनी परत एकदा सिद्ध करून दाखवलं.
खऱ्या अर्थानं हे मैदान ज्याने अतिशय शिस्तबद्ध केलं असं.